नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार पंचवीस जून. आज रात्रीला महाराष्ट्रातील या अकरा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे उत्तर प्रदेश आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून पाच पूर्णांक आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झालेली असून याच प्रणालीपासून वायव्य बंगालच्या उपसागरापर्यंत हवेचा पूर्ण कमी दाबाचा पट्टा हा कायम आहे. याच प्रभावामुळे आज रात्रीला रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी तसेच नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला दक्षतेचा इशारा म्हणून ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जाहीर केले आहे. तर मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक, नंदुरबार, अमरावती, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्यामुळे उर्वरित विदर्भ आणि मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रात विजांसहित काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता तर काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला हवामान खात्याने येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, आजपासून ते पुढील तीन दिवस मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा विदर्भामध्ये राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.